काँग्रेस सरकारच्या काळात 83 वेळेला घटनेत बदल करण्यात आला. तरीही आता संविधान बदलण्याची निरर्थक भीती घालून मतं मागणाऱ्या महाविकास आघाडीला कायमचं घरी बसवा असं आवाहन भाजप महिला जिल्हाध्यक्षा रूपाराणी निकम यांनी केलं. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी राजेंद्र नगरमध्ये झालेल्या पदयात्रेवेळी त्या बोलत होत्या. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रूपाराणी निकम यांच्या पुढाकारातून आज राजेंद्रनगर इथं प्रचारफेरी काढण्यात आली. उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक, माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, महेश वासुदेव, संग्रामसिंह निकम यांच्यासह नागरिकांची या प्रचारफेरीत उपस्थिती होती. रूपाराणी निकम, प्राध्यापक संजय मंडलिक यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं. राजेंद्रनगर झोपडपट्टी, भारतनगर, साळोखे पार्क या परिसरात वाद्याच्या गजरात प्रचारफेरी काढण्यात आली. मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदललं जाईल अशी भीती महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून घातली जातीये. मात्र काँग्रेसच्या 69 वर्षांच्या कारकिर्दीत 83 वेळेला घटनेत बदल करण्यात आला असं रूपाराणी निकम यांनी सांगितलं. संविधान बदलण्याची निरर्थक आणि खोटी भीती घालणाऱ्या महाविकास आघाडीला कायमचं घरी बसवण्यासाठी महायुतीचे संजय मंडलिक यांना विजयी करा असं आवाहन निकम यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच जागतिक स्तरावर देशाची प्रतिमा बदलली, अर्थव्यवस्था भक्कम झाली. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे, त्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करावं असं आवाहन प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलं. या प्रचारफेरीत RPI शहर अध्यक्ष सुखदेव बुध्याळकर, गुणवंत नागटिळे, नामदेव नागटिळे, सोमनाथ घोडेराव, परसू सातपुते, रामभाऊ कोरे, हिंदू एकताचे दीपक देसाई, गजानन तोडकर, शकुंतला सुतार, रीमा पालनकर, संपदा काळे यांच्यासह महिला आणि नागरिक सहभागी झाले होते.